नमस्कार. आज आम्ही सिडकोचे नवीन जे व्यवस्थापकीय संचालक आहेत त्यांना माननीय संजीव नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांची आम्ही भेट घेतली आणि जुईनगर असो आणि ह्या जुईनगरमधील विविध नोड आहेत किंवा या नवी मुंबईतील काही नोड आहेत, त्या संदर्भात त्यांना आम्ही पत्रव्यवहार केला आणि पत्र दिले आणि आमच्या काही मागण्या सांगितल्या आहेत. उदाहरणार्थ जुईनगरसारख्याच साडेबारा टक्के योजनेचे अनेक भूखंड आहेत. ह्या भूखंडामध्ये काय झालं आहे, डीम कन्व्हेन्स होते. डीम कन्व्हेन्स झाल्यानंतर ज्यावेळी सिडकोकडे जातो हा भूखंड सोसायटीच्या नावावर करण्यासाठी, त्यावेळी बहुतांश वेळा असं होतं की तो भूखंड जो आहे त्याच्यावरती पहिला जो विकासक आहे त्यांनी ट्रायपार्टी ॲग्रीमेंट केलेलं नसतं किंवा विकासकांनी त्याची दस्त नोंदणी केली नसते. त्यामुळे आता ह्या डीम कन्व्हेन्सनुसार त्या नवीन सोसायटीला ही लोकं दोन वेळा हस्तांतर शुल्क भरायला लावतात. ते खरंच आम्हाला असं वाटतं ते अन्यायकारक आहे. त्यामुळे माननीय संजीव नाईक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांना ते पत्र दिलं आणि सांगितलं की हा हस्तांतर शुल्क जो आहे तो तुम्ही एक वेळा आकारावा. त्यानंतर सिडको कंडोनियम ज्या सोसायटी आहेत त्यांच्या अंतर्गत सोसायटीचं लिजडीड करत असताना हे जे सिडकोचे काही अधिकारी आहेत ह्याला विलंब लावतात आणि हा विलंब न लावता ती लिजडीडची प्रक्रिया आहे ही सुलभ आणि जलद गतीने एक ते दोन महिन्यामध्ये कशी होईल यासाठी त्यांनी लक्ष दिलं पाहिजे आणि ते लवकरात लवकर करून घेतलं पाहिजे, यासाठी सुद्धा आम्ही त्यांना ते एक पत्र दिलं आहे. त्याचप्रमाणे जुईनगर स्टेशनची दुरावस्था झालेली आहे. ती दुरावस्था न होता जुईनगर स्टेशन बाकीच्या इतर स्टेशनपेक्षा सारखंच एक सुंदर कसं होईल यासाठी सुद्धा आम्ही त्यांना पत्र दिलं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जुईनगरमध्ये विविध नोड आहेत. आता काही दिवसापूर्वी झालेला त्या जो प्लॉट आहे त्या प्लॉटमध्ये दुर्घटना आहे, एखाद्या मुला एका मुल युवकाचा त्यामध्ये मृत्यू झाला होता. तर हे सगळं होत असताना सिडकोनी प्लॉट दिल्यानंतर त्या प्लॉटकडे सिडकोनी लक्ष दिलं पाहिजे आणि ते लक्ष देऊन त्या प्लॉटचं लवकरात लवकर बांधकाम होऊन त्या तिथे अशी प्रकारचे खड्डे न राहता तिथे बांधकाम झालं पाहिजे, जेणेकरून नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही. आणि बेसिक प्रॉब्लेम जो असतो की त्या खड्ड्यामध्ये कोणाचा मृत्यू होणार नाही यासाठी सुद्धा पत्र दिलं. त्याचप्रमाणे जुईनगर स्टेशनला जी पार्किंगची समस्या आहे त्या पार्किंगच्या समस्या संदर्भात सुद्धा पत्र दिले आणि आम्ही असं सांगितलं की ह्या ज्या सर्व काही समस्या आहेत ह्या माननीय गणेश नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही ज्यावेळी मीटिंग होईल त्यावेळी सांगत असतो, पण आज स्पेशली जो पुढाकार आहे तो पुढाकार माननीय संजीव नाईक साहेबांनी घेतला आणि ह्या पुढाकारातून आम्ही त्यांना ते पत्र दिलं. माननीय संजीव नाईक साहेबांनी त्यांना ह्या सगळ्या गोष्टींचं गांभीर्य समजून सांगितलं आणि सांगितलं की लवकरात लवकर हे जे सगळे विषय आहेत हे मार्गस्थ लावा, जेणेकरून नागरिकांना ह्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल. आपल्या नवी मुंबईच्या विकासासाठी आणि नवी मुंबईच्या सुरक्षेसाठी आणि ह्या चांगल्या चांगल्या प्रगतीसाठी नाईक कुटुंबाकडून नेहमीच प्रयत्न होत असतात. मी खरंच सांगतो की आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की आम्ही हे सर्व नागरिक नाईक कुटुंबाचे सर्वच खूप आभार मानतो की आपल्या मार्गदर्शनाखाली आम्ही भले पत्र देत असतो, पण तिथपर्यंत पोहोचणं हे खरंच खूप अवघड असतं. त्यामुळे आम्ही हा पत्रव्यवहार करत आहेत, पण त्याचप्रमाणे काही सोसायट्यांचे अजूनसुद्धा प्रॉब्लेम आहेत, जसे ॲडिशनल मेंबरचे प्रॉब्लेम आहेत, काही अभयोजना अजून सिडकोला नोटिफिकेशन आलेलं नाही आहे. सिडकोच्या अधिकाऱ्यांचं असं म्हणणं आहे की अजून नोटिफिकेशन आलेलं नाही, त्यामुळे आम्ही त्या फायली पुढे नेऊ शकत नाही आहेत. पण ते नोटिफिकेशन पण साहेब बोलले की लवकरात लवकर येईल आणि आमच्या फायली मूव्ह होतील. तर अशा या सगळ्या आज आम्ही मागण्या त्यांच्या पुढे ठेवल्या आहेत आणि असं वाटतं की ह्या लवकरात लवकर सगळ्या मागण्या पूर्ण होतील. धन्यवाद.